आणि या चित्रपटाचे निर्माते, आमचं प्रोडक्शन, त्यांची मी खरंच खूप आभारी आहे. त्यांनी मला ही संधी दिली, त्यांनी मला या जागेसाठी कॅपेबल ठरवलं.
कलाकार खूप आलेले आहेत, स्पर्धा वाढलेली आहे, पण तरी मराठी चित्रपट खूप सुंदर वेगवेगळ्या विषयांवरचे येत आहेत. अत्यंत सर्व गुणसंपन्न टॅलेंट्स असलेले कलाकार चित्रपटामध्ये येत आहेत. पण ह्या कलाकारांना आता एक ज्येष्ठ पूर्वीची अभिनेत्री म्हणून मला एवढंच सांगायचंय की नाउमेद होण्याचे, खचून जाण्याचे प्रसंग या कलाक्षेत्रात खूप वेळा येतात. एक लक्षात ठेवा की अशक्य हा शब्द तुमच्या शब्दकोशातनं खोडून टाका. मला ही गोष्ट जमणार नाही असं कधीच म्हणू नका.
या चित्रपटासाठी माझ्या खूप शुभेच्छा आणि मला खूप आनंद होतोय की खूप दिवसानंतर तमाशावर चित्रपट होत आहे आणि.